गुरुपुष्य अमृत योग माहिती. गुरुपुष्य अमृत योग हा हिंदू पंचांगातील एक अत्यंत शुभ आणि मंगलकारी योग मानला जातो. गुरुपुष्य अमृत योग म्हणजे गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र येते तेव्हा गुरुपुष्य अमृत योग तयार होतो. या दिवशी केलेले शुभकार्य, खरेदी किंवा गुंतवणूक दीर्घकाळ यश आणि समृद्धी देणारी मानली जाते. अमृत म्हणजे चिरकाल टिकणारे, शुभ फळ देणारे. या दिवशी काय करावे? सोने चांदी खरेदी. या दिवशी सोनं, चांदी किंवा मौल्यवान वस्तू विकत घेणे शुभ मानले जाते. नवीन वाहन किंवा घर खरेदी. गुरुपुष्य योगात वाहन, घर किंवा मालमत्ता घेतल्यास चिरस्थायी सुख समृद्धी लाभते. व्यवसाय सुरू करणे. नवीन व्यवसाय, उद्योग, दुकान उघडणे यासाठी हा दिवस उत्तम. पूजापाठ. घरात लक्ष्मीपूजन, गुरुजी उपासना किंवा विष्णुपूजन केल्याने आयुष्यात स्थैर्य व समृद्धी येते. औषध सेवनाची सुरुवात. कोणत्याही दीर्घ आजारावर उपचार सुरू करण्यासाठी हा दिवस योग्य मानला जातो. काय टाळावे? या दिवशी वाद, अपशब्द, अशुभ कार्य किंवा कोणाचा अपमान करू नये. उधारीवर वस्तू खरेदी करणे टाळावे. विशेषत्व. गुरुपुष्य योग वर्षातून दोन ते तीन वेळा येतो, परंतु तो सर्व वेळा तो अमृत समान शुभ मानला जातो. यालाच सोनं खरेदीचा सर्वात उत्तम दिवस असेही म्हटले जाते.